नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा आहे की संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामधले आरोपींच्या विरोधात जे दोषारोप पत्र आहे, आरोपपत्र आहे, ते न्यायालयामध्ये CIDनं दाखल केलेले आहे. CIDने हे पत्र ज्यावेळेस दाखल केलं, याच्यामध्ये वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि यासोबतचे जे आरोपी आहेत यांनी अत्यंत क्रूरपणे, निर्दयीपणे संतोष देशमुख यांची हत्या केलेली आहे. याचे पुरावेच या आरोपपत्रामध्ये CIDनं आणि पोलीस विभागानं दाखल केलेले आहेत. संतोष देशमुख यांची हत्या करत असताना त्याची व्हिडिओ शूटिंग करण्यात आली, त्याचे फोटोही काढण्यात आले आणि हे फोटो एका व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा व्हायरल करण्यात आले. हेही मला आपल्याला या ठिकाणी सांगावं लागतंय. हे सगळे फोटो काढत असताना, हत्या करत असताना हे आरोपी हसत होते. एवढंच नाही तर त्या संतोष देशमुख यांचे कपडे काढले, त्यांना मारहाण केली आणि त्यांच्या तोंडावर लघुशंका सुद्धा केली. यामुळं हे जे फोटो व्हायरल झाले यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतप्त भावना व्यक्त झाल्या. प्रत्येक व्यक्ती चिडला आणि या आरोपींना फासावर द्या, या आरोपींना भर चौकात जनतेच्या ताब्यात द्या, यांना जशास तसं उत्तर आम्ही देऊ, जशास तशी शिक्षा आम्ही देऊ, अशा पद्धतीची भाषा ही थेट माध्यमांच्या माध्यमातून जनतेनं दिली, सोशल मीडियावरती दिली. आणि हे सगळं घडत असताना हे जे आरोपी आहेत हे राजकीय नेते असलेल्या धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय आहेत, ते त्यांच्या जवळचे आहेत आणि त्यांचंच पाठबळ या आरोपींना आजपर्यंत मिळत आलेले. त्यामुळे धनंजय मुंडे यांनी तात्काळ राजीनामा द्यावा हे वातावरण तयार झालं, संतप्त भावना तयार झाल्या आणि याच वेळी धनंजय मुंडे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. इथपर्यंत सगळी माहिती आपल्यापर्यंत आहे. विषय असा आहे की ज्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्र चिडला हे फोटो पाहिल्यानंतर आक्रमक भावना दिली, यावेळेस मात्र जे नेहमी आक्रमक दिसले होते किंवा अनेक वेळा जास्तीचे आक्रमक दिसले होते ते सुरेश धस यावेळेस तितके आक्रमक होताना आपल्याला दिसले नाहीयेत, तितके संतप्त प्रतिक्रिया देताना दिसले नाहीयेत. कारण काय? याचं कारण माझ्या मते असं आहे की यापूर्वी महिना दोन महिन्यापूर्वी सुरेश धस आक्रमक झाले होते. विधानसभेचं अधिवेशन जे नागपूरमध्ये झालं, या नागपूरच्या अधिवेशनामध्ये सुरेश धस हे अत्यंत संतप्त होऊन, भावनिक होऊन त्या ठिकाणी बोलले होते आणि संतोष देशमुख यांची हत्या किती क्रूरपणे करण्यात आली, किती निर्दयीपणे करण्यात आली, काठीनं मारलं, वायरनं मारलं, एवढंच नाही त्याची शूटिंग केली, त्याची हत्या जी आहे, जो मर्डर आहे तो एन्जॉय केला या लोकांनी, असा आरोप सुरेश धस यांनी विधानसभेत व्यक्त केला. आणि संतोष देशमुख विव्हळत होता, काकुळतीला येत होता, तेव्हा त्याच्या तोंडात लघुशंका सुद्धा केली, हे सुरेश धस यांनी विधानसभेत सांगितलं. त्यावेळेस ते अत्यंत आक्रमक, संतप्त आणि भावनिक झाले होते. ते जे बोलत होते हे ऐकल्यानंतर महाराष्ट्रातल्या माणूस म्हणून घेणाऱ्या प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू आले होते, हे मी आवर्जून सांगतोय. याचा अर्थ असा आहे राज्यातली जनता ही फोटो पाहिल्यानंतर आत्ता चिडलेली आहे, पण सुरेश धस हे 2 महिन्यापूर्वी संतप्त झालेले, चिडलेले, याचा अर्थ त्याच वेळी त्यांनी हे व्हिडिओ आणि फोटो पाहिलेले असावेत आणि म्हणूनच ते तितके संतप्त झाले. आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, यातला क्रूर कर्मा हा वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि त्यांची गँग आहे. हे आकाय, वाल्मिक कराड हा आकाय आणि या लोकांना जोपर्यंत फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल आणि याही पुढे जाऊन राष्ट्रपती द्रौपदीताई मुर्मू यांच्यापर्यंत जरी हे प्रकरण गेलं आणि माफीचं जरी प्रकरण गेलं तर तिथून सुद्धा जोपर्यंत त्यांना फाशीची शिक्षा कायम राहत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही, हे सुरेश धस यांनी सांगितलं होतं. याचा अर्थ असा आहे की हे व्हिडिओ, हे फोटो सुरेश धस यांनी त्याच वेळी पाहिलेले होते आणि त्यामुळे त्यावेळेसच्या ज्या संतप्त भावना होत्या त्या 2 महिने त्यांच्यामध्ये राहिल्या, त्या आज त्यांच्याही पेक्षा सामान्य जनतेने ज्यावेळेस हे फोटो सोशल मीडियावर पाहिले अगदी तीच प्रतिक्रिया, तीच भावना आणि तोच राग आता लोकांनी व्यक्त केलेला आहे. म्हणजेच काय, सुरेश धस जे जे सांगत होते ते सगळं सत्य. त्यांनी जे जो घटनाक्रम सांगितला तोही खराच निघाला, कारण आरोपपत्रामध्ये तेच फोटो, तीच माहिती CIDनं न्यायालयामध्ये दाखल केलेली आहे. आणि मग जर सुरेश धस हे खरं बोलत असतील, सगळ्या घटना जर त्याच पद्धतीने घडत असतील तर यामध्ये आणखीन एक गंभीर आणि महत्त्वाचा भाग आहे, तो असा आहे की आरोपपत्रामध्ये सांगितले गेले की संतोष देशमुख यांची हत्या जी झाली आहे ही खंडणी प्रकरणातून झाली. म्हणजे खंडणीला विरोध केला, खंडणी मागितली, खंडणीला विरोध केला, त्यामुळं अपहरण झालं आणि त्यानंतर संतोष देशमुख यांची हत्या झाली. म्हणजे मुख्य कारण हे खंडणी आहे. आणि जर खंडणी जर मुख्य कारण असेल तर या आरोपींना मोक्का पण लागलेला आहे, यांना अटक पण करण्यात आलेली आहे, 302चे पण कलम ह्याच्यावर लावलेले. मग जर खंडणीतून हे प्रकरण झालं असेल तर याच खंडणी प्रकरणामध्ये मंत्री राहिलेले धनंजय मुंडे हे सुद्धा सहभागी आहेत असं आमदार सुरेश धस हे स्पष्टपणे जाहीर माध्यमातून, माध्यमांच्या समोर, सभांच्या समोर बोललेले आहेत. आजही ते बोलतात. त्यांनी असं सांगितलं की आवादा कंपनीकडून 3 कोटी रुपयांची जी खंडणी मागण्यात आली होती तिची तडजोड करण्यासाठी मुंबईच्या धनंजय मुंडे यांचे सातपुडा या शासकीय निवासस्थानी आवादा कंपनीच्या अधिकारी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांची एक बैठक झाली आणि त्या ठिकाणी ही तडजोड 2 कोटीवर झालेली आहे. म्हणजेच या खंडणीमध्ये धनंजय मुंडे खंडणी मागताना उपस्थित होते. आता जर असंच असेल आणि जर एक खंडणीच्या प्रकरणातून हत्या झाली असेल तर सुरेश धस यांचं जे म्हणणं सत्य असेल की धनंजय मुंडे यांच्या निवासस्थानी झाली तर धनंजय मुंडे हे सुद्धा या प्रकरणात आरोपी, सहआरोपी होऊ शकतात, हे स्पष्टपणे या ठिकाणी दिसतंय. आणि जर सुरेश धस सगळ्याच गोष्टी बोललेल्या खऱ्या असतील, त्या निघाल्यात खऱ्या, तर मग ही सुद्धा गोष्ट खरी असू शकते. त्यांनी पुन्हा यापुढे जाऊन सांगितलंय, धनंजय मुंडेंनी तर राजीनामा द्यावा ही तर मागणी त्यांनी केलीच होती, पण याही पुढे सांगितलं या सगळ्या अधिकाऱ्यांचे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे मोबाईल लोकेशन ज्या तारखा त्यांनी सांगितल्या, जी वेळ सांगितली ते चेक करा, ते तुम्हाला सातपुडावरची मिळतील असं सुद्धा स्पष्टपणे ते बोललेले आहेत. म्हणजे इतकं विश्वासानं ते ही प्रकरण सांगतायत.
परंतु यामध्ये घडलंय दुसरंच. धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा झाला. माझं असं मत आहे की सुरेश धस यांनी ज्यावेळेस व्हिडिओ फोटो पाहिले होते त्यावेळेस गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी ती माहिती दिलेली आहे. त्यासोबत अजितदादा पवार यांना सुद्धा ती माहिती दिलेली आहे, कारण त्यांच्या भेटी यांनी घेतलेल्या आहेत. आणि त्याच वेळेस धस बोलत होते की लवकरच धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जाईल, कारण त्यांना विश्वास होता की एवढी गंभीर प्रकरणाची घटना घडलेली आहे, मी दोन्ही नेत्यांना माहिती दिलेली आहे, कदाचित, मी कदाचित शब्द वापरतोय, त्याचे फोटो आणि व्हिडिओ सुद्धा हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना त्यांनी दाखवले असावेत, त्यामुळे त्यांना हा विश्वास वाटला. आता देवेंद्र फडणवीस असं बोलतायत की मी ते फोटो पाहिले नव्हते, ज्यावेळेस आरोपपत्र न्यायालयात दाखल झालं त्यानंतर मी ते फोटो पाहिलेत असं गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस बोलतायत. यावर माझा विश्वास नाहीये. महाराष्ट्रातल्या 90% जनतेचा सुद्धा विश्वास बसू शकत नाही. ज्या विभागाचे तुम्ही प्रमुख आहात, गृहमंत्री आहात, त्या विभागावर सगळे ताशेरे ओढले जात आहेत. एका मंत्र्याच्या संदर्भात, त्याच्या कार्यकर्त्याच्या संदर्भात आणि जो मित्रपक्ष आहे त्या मित्रपक्षाच्या तालुका अध्यक्षाच्या संदर्भात ही घटना घडतीये. तुमचा भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख असलेला, सरपंच असलेला संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येसंदर्भात ही घटना घडतीये. हिचे पडसाद महाराष्ट्रात नाही देशात उमटतायत. आणि अशा वेळेला गृहमंत्री असलेले आणि मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस या प्रकरणाची माहिती घेत नाहीयेत, अधिकाऱ्यांशी चर्चा करत नाहीयेत, याच्या संदर्भात काही चौकशी करत नाहीत, काय पुरावे सापडले, काय घटना नेमकी घडली, तुम्ही नेमकं काय करताय याची माहिती सुद्धा जर ते घेत नसतील तर मग गृहमंत्री म्हणून ते सबसेल फेल ठरले असं मला म्हणावं लागेल. पण माझा यावर विश्वास नाही, त्यांनी ही माहिती घेतलेली असावी, त्यांना या सगळ्या घटना माहिती असाव्यात, कारण पोलीस विभाग, CID विभाग हा त्यांच्या अंडरमध्ये आहे आणि त्यांना विचारल्याशिवाय किंवा पुढची प्रोसिजर कशी करायची, त्यामध्ये काही अडचणी येत असतील तर त्याला गृहमंत्री मुख्यमंत्र्यांची मदत कशी घ्यायची हे अधिकारी बोलत असणार, चर्चा करत असणार. आणि त्यामुळं मी आत्ता फोटो पाहिले म्हणणं हे चुकीचं वाटतंय. पण आता एक घटना याच्यामध्ये अशी घडली आहे की देवेंद्र फडणवीस यांची TV9 एक मुलाखत घेतली आणि या मुलाखतीमध्ये बोलताना नेमकं देवेंद्र फडणवीस काय म्हणाले धनंजय मुंडे यांच्याबद्दल ऐका.
लेकिन चार्जशीट में एक बात कही गई है फडणवीस जी कि ये जो कुछ हुई हत्या संतोष देशमुख की, वो फिरौती के लिए हुई। फिरौती से सब कुछ शुरू हुआ और उसके बाद हत्या हुई, यानी कि फिरौती के मामले में जो आरोपी है वही आरोपी हत्या के मामले में है। ऐसे में अगर आपकी पार्टी के एमएलए विधायक ये आरोप लगाते हैं कि फिरौती के लिए धनंजय मुंडे के बंगले पर बैठक हुई और बाकी विरोधी भी ये आरोप लगा रहे कि उनके सह आरोपी बनाओ उनको, तो उनकी जांच क्यों नहीं होती?
जब इसकी तफ्तीश की गई उस समय भी सीआईडी के ऊपर कोई दबाव नहीं है। सीआईडी को अगर एक भी सबूत, कि धनंजय मुंडे डायरेक्ट इसमें इन्वॉल्व थे या उनके यहाँ पर कोई मीटिंग हुई या उन्होंने इसमें कोई दबाव डाला, ऐसी कोई भी चीज मिलती तो सीआईडी उसके ऊपर कार्रवाई करती। मेरी जानकारी के अनुसार ऐसी कोई चीज नहीं है। देखिए, हमारे पार्टी के भी कुछ लोग आरोप लगाते हैं, विरोधी पार्टी के भी लगाते हैं। सिर्फ आरोप लगाने से नहीं होता। देखिए, प्रोसिक्यूशन जो होता है ना, ये भावनाओं पे नहीं चलता है। लोग भावनाओं की बात करते हैं। Prosecution needs hard evidence. Hard evidence पे प्रोसिक्यूशन चलता है। जितना हार्ड एविडेंस हमने कलेक्ट किया है, मुझे ये बात मैं 100% आपको कहता हूं कि इनमें से कोई आरोपी छूट नहीं सकता और कड़ी से कड़ी सजा, जो अंतिम सजा है, वो भी इनको मिल सकती है।
मित्रांनो, तुम्ही पाहिलं, ऐकलं, गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असले देवेंद्र फडणवीस काय बोलतायत की ते बोलतायत की सीआयडीला पूर्ण स्वातंत्र्य आम्ही दिलेलं होतं, त्यामुळे त्यांच्या तपासामध्ये कुठेही हस्तक्षेप झाला नाही. हे फोटो मी आरोपपत्र दाखल झाल्यानंतर पाहिलेले, हे तर ते बोललेच, पण याही पुढे जाऊन हे प्रकरण खंडणीतून घडलेलं आहे असं पत्रकारांनी विचारलंय आणि तुमचेच मंत्री या खंडणी प्रकरणात धनंजय मुंडे यांच्या निवासस्थानी बैठक झालेली आहे असा आरोप तुमच्या पक्षाचे भाजपचे आमदार सुरेश धस करतायत. मग यामध्ये पुढं धनंजय मुंडे यांच्या बाबतीत काय होऊ शकतं, त्याला उत्तर देताना ते सांगतायत की सीआयडीला पूर्ण स्वातंत्र्य होतं, ते त्यांच्या पद्धतीनं काम करत होते, मीही त्यामध्ये कधी दखल दिलेली नाही, मीही त्यांना विचारलं नाही, म्हणून धनंजय मुंडे या प्रकरणाशी थेट त्यांचा काही संबंध असेल असं मला वाटत नाही. कारण जर तसं काही असतं, त्यांच्या बंगल्यावर जर बैठक झाली असती तर सीआयडीनं जे काही आरोपपत्र दाखल केलं यामध्ये थेट त्यांनी त्यांच्यावरती सुद्धा कारवाई केली असती असं ते म्हणतायत. म्हणजेच याचा अर्थ राज्याचे गृहमंत्री हे या प्रकरणामध्ये त्यांचे मित्र असलेले धनंजय मुंडे यांना एक प्रकारे क्लीन चिट देतायत असं स्पष्टपणे जाणवत आहे. आणि याही पुढे जाऊन ते सांगतायत की सत्ताधारी आमदार हे आरोप करत असतात, विरोधी आमदार हेही आरोप करत असतात, आरोप आणि भावनेवर हे प्रकरण चालत नाही, हे पुराव्यावर चालतं. म्हणजेच इथं सुरेश धस हे खोटं बोलतायत असं ते स्पष्टपणे बोललेत. कारण असं काही घडलं मला वाटत नाही, घडलं असतं तर गुन्हा दाखल झाला असता. मग सुरेश धस का बोलतायत? याचा अर्थ सुरेश धस हे थोतांड मांडतायत, खोटं बोलतायत, जनतेच्या डोळ्यामध्ये धुळफेक करतायत, माध्यमांनाही ते खोटं बोलतायत असं समजायचं का? जर सुरेश धस यापूर्वी जे बोलले ते जर सगळं सत्य निघालंय, खरं निघालंय आणि सीआयडी पोलिसांना सुद्धा तशीच याचिका दाखल केली आहे, तर मग हेच बोललेलं खोटं कसं असू शकतं हाही प्रश्न उपस्थित होतोय. आणि जर सुरेश धस हे खोटं बोलत असतील, अशा पद्धतीनं गंभीर स्वरूपाचे आरोप हे धनंजय मुंडे यांच्यावर करत असतील, तर मग धनंजय मुंडे यांनी सुरेश धस यांच्यावर आबरू नुकसानीचा दावा ठोकला पाहिजे होता, त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, बदनामीचाही दावा त्यांनी त्याच्यावरती ठोकायला पाहिजे होता. परंतु असं झालेलं इथं दिसत नाहीये किंवा ही घटना माझ्या बंगल्यावर घडलीच नाही असा खुलासा सुद्धा अद्यापर्यंत धनंजय मुंडे यांनी केलाय असं मला कुठं ऐकिवात आलं नाही, पाहण्यात आलेलं नाहीये. मोबाईल टावर चेक करा, मोबाईलचे तुम्ही CDR पहा. मग देवेंद्र फडणवीस यांनी सांगायला पाहिजे होतं की आम्ही मोबाईलचे CDR तपासलेत, ते मी जाहीर करतो, असंही ते बोललेले नाही. पण यामध्ये त्यांच्या घरी बैठक झाली असेल असं मला वाटत नाही. जर तसं असतं तर CIDनं तसं त्यामध्ये उल्लेख केला असता. असं म्हणून एक प्रकारे देवेंद्र फडणवीस यांनी सुरेश धस यांना खोटं ठरवलेलं आहे आणि धनंजय मुंडे यांना वाचवायचा प्रयत्न सुरू केलेला आहे, हे या ठिकाणी स्पष्ट होतंय असं माझं मत आहे. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पार्टीचे, आज धनंजय मुंडे हे जरी राष्ट्रवादी अजित पवार गटात असले तरी ते एकेकाळी लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांचे पुतणे होते आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे राज्याचे अध्यक्ष होते. गोपीनाथराव मुंडे ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी चालवत होते त्यावेळेस धनंजय मुंडे हे महाराष्ट्रामध्ये त्यांच्या अत्यंत निकटवर्ती आणि जवळचे होते. देवेंद्र फडणवीस हे भाजपचे कार्यकर्ते असताना धनंजय मुंडे यांच्याच माध्यमातून ते भाजपमध्ये काम करून घेत होते. गोपीनाथराव मुंडे यांच्या सोबत संपर्कात राहून ते वेगवेगळ्या पक्षवाढीच्या संदर्भात, आपल्याही संदर्भात कामं करून घेत होते असं हे स्पष्टपणे दिसतंय. आणि अशा मित्राला आज ते या प्रकरणामध्ये सहकार्य करतायत का असं त्यांच्या बोलण्यातून दिसतंय. म्हणजे थोडक्यात सुरेश धस हे त्यांच्या पक्षाचे असून ते जे बोलतायत ते खोटं आहे, ते थोतांड आहे, अशाच पद्धतीचं वक्तव्य या ठिकाणी नकळतपणे देवेंद्र फडणवीस बोलून गेलेले आहेत. आणि दुसरीकडं धनंजय मुंडे यांना एक प्रकारे क्लीन चिट देण्याचा प्रयत्न सुद्धा त्यांनी केलेला आहे. कदाचित भविष्यात या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे हे आरोपी किंवा सहआरोपी होऊ नये यासाठी ते त्या पद्धतीनं काम करतायत का अशी सुद्धा शंका महाराष्ट्रातल्या जनतेला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आलेली आहे. मित्रांनो, राज्यात काय चाललंय, काय घडामोडी सगळं आपल्याला माहिती आहे. अंजलीताई दमानिया यांनी तर हा मुद्दा लावून धरलेला आहे की सुरेश धस यांनी जर आरोप केलेले आहेत तर त्यांचं मोबाईल टावर, मोबाईल लोकेशन आणि जी तारीख आणि वेळ दिलेली आहे ते सगळं चेक करा, त्याचे CDR काढा आणि जाहीरपणे त्या ठिकाणी सांगा. म्हणजेच अंजलीताई दमानिया या मुद्दा लावून धरणार आहे. त्याही पुढे जाऊन manoj jarange patil यांनी सुद्धा माध्यमांशी आजही बोलताना सांगितलं की या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे हे सुद्धा दोषी आहेत, त्यांना सुद्धा आरोपी करा, कारण हे सगळे घटना जी घडली ही खंडणीतून घडलेली आहे आणि हे सगळे सहकारी हे त्यांचे आणि ही बैठक धनंजय मुंडे यांच्या निवासस्थानी झालेली आहे, तिची चौकशी करा, तिचा तपास करा आणि त्यानंतर त्यांना सुद्धा आरोपी करा, ही मागणी त्यांनी केलेली आहे. एकंदरीत जी घटना, जे प्रसंग मला नजरेसमोर आले मी तुमच्यासमोर या ठिकाणी व्यक्त केली आहे. तुम्हाला काय वाटतंय की सुरेश धस यांना खोटं ठरवून देवेंद्र फडणवीस हे धनंजय मुंडे यांना वाचवण्याचा प्रयत्न करतायत का?
आणि जर धनंजय मुंडे सुरेश धस हे जर खोटं बोलत असतील, आरोप करत असतील, तर धनंजय मुंडे हे आबरू नुकसानीचा आणि मानहानीचा दावा सुरेश धस यांच्यावर का दाखल करत नाहीत, हा प्रश्न तुम्हाला काय वाटतंय? तात्काळ तुमची प्रतिक्रिया द्या, उत्तर द्या. मित्रांनो, तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि अत्यंत अभ्यासू असते. मित्रांनो, जाताना एक विनंती करेल, DS news हे चॅनल सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे या ठिकाणी व्यक्त करते. कुठलाही गोदी मीडिया आणि सत्ताधाऱ्यांच्या मांडीवर बसलेले प्रतिनिधी ही सत्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू देत नाही. आम्ही तो प्रयत्न करतोय. ही व्हिडिओ माहिती तुम्हाला जर आवडली असेल, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि DS न्यूजला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.